तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Bhajpa आमदार बबनराव लोणीकर यांनी जाहीर सभेमध्ये शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांवर बेताल वक्तव्य केल्याने समस्त शेतकरी, शेतमजूर यांच्या भावना दुखावल्या असून त्याविरोधात बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुका काँग्रेसच्या वतीने तीस एप्रिल रोजी आमदार बबनराव लोणीकर यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करण्यात आले. आमदाराच्या या बेताल वक्तव्याचा तीव्र निषेध करून जळगाव जामोद उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत राज्याच्या राज्यपालांना आमदार लोणीकर यांच्यावर कठोर कारवाईसाठी निवेदन देण्यात आले. यावेळी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे पक्षनेते रामविजय बुरुंगले, जिल्हा कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट भालेराव, माजी तालुकाध्यक्ष अविनाश उमरकर, शहराध्यक्ष अर्जुन घोलप, अच्छेखा पठाण, काँग्रेस ओबीसी सेलचे कार्याध्यक्ष समाधान दामधर, ओ पी तायडे, डॉक्टर प्रशांत राजपूत यांच्यासह तालुका काँग्रेसचे कार्यकर्ते व पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.
शेतकरी विरोधी जो पूर्ण जगाचा शेतकरी बाप आहे, त्यांचा बाप काढणे हे फार दुर्दैवी बाब आहे. त्यामुळे त्यांचे सभासदत्व, विधानसभेचे सभासदत्व रद्द व्हावे अशी आमची मागणी आहे. याची मी
आपल्या मार्फत राज्यपालांना
आपल्या मार्फत राज्यपालांना निवेदन पाठवतो.
ते ते हे करा, करेक्शन करा.
पाटील भाऊ, इकडे पहा. तालुका अध्यक्षांना दाखवलं तुम्ही नव्हे? हवी काका.
आहे, आहे, आहे. मागे पुढे काय.
बस बस.